नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कधी विचार केलास का, श्री स्वामी समर्थ या चार शब्दात एवढं सामर्थ्य का आहे? हे फक्त नाव नाही, हे जीवन बदलवणारा शक्तिशब्द आहे. जेव्हा आपण स्वामींचं नाव घेतो तेव्हा आपल्या आयुष्यातल्या अंधाराला प्रकाश मिळतो. मनात असलेली चिंता, भीती, त्रास हळूहळू वितळत जातात, कारण हे नाव म्हणजे गुरूंचं जिवंत अस्तित्व आहे. स्वामी समर्थ म्हणजे श्रद्धेचा आणि अनुभवाचा संगम. ते प्रत्येक भक्ताच्या मनात वेगवेगळ्या रूपात प्रकट होतात. कधी संकटातून वाचवणारे, कधी संकट येऊ न देणारे, कधी फक्त शांत बसून आपणाकडे पाहणारे. लोक म्हणतात स्वामी मला दिसत नाहीत, पण खरं सांगायचं तर स्वामी दिसत नाहीत असं नाही, आपणच डोळे मिटलेले असतात. एकदा तरी मन शांत करून श्री स्वामी समर्थ म्हण, तुला त्यांच्या उपस्थितीची जाणीव होईल. एक उबदार स्पर्शासारखी, एक शांत लहरीसारखी. स्वामींवर विश्वास ठेवणं म्हणजे फक्त देवावर श्रद्धा ठेवणार नाही, ते तर स्वतःवर, आपल्या कर्मांवर आणि नियतीवर श्रद्धा ठेवणं आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्या जवळच आहे, फक्त माझं नाव आठव. आपण आयुष्यात खूप गोष्टी मागतो, पैसा, नोकरी, समाधान, पण स्वामींकडून फक्त एकच माग, श्रद्धा आणि संयम. हे दोन शब्द जरी तू खऱ्या अर्थानं समजलास तर बाकी सगळं स्वामी स्वतःच देतील. गुरुचरित्र वाचा, स्वामीचरित्र सारामृत वाचा, माळ जप करा, नामस्मरण करा. हे तिन्ही मार्ग तुम्हाला, हे सर्व मार्ग तुम्हाला स्वामींकडे घेऊन जातात. मग कुठं जायचं नाही, कोणाला विचारायचं नाही, फक्त शांत बसायचं आणि म्हणायचं श्री स्वामी समर्थ. त्या शब्दांमध्ये इतकी शक्ती आहे की मनातील अशांतता शांत होते आणि आत्म्याला शांतीचा स्पर्श होतो. स्वामी समर्थ हे फक्त एक नाव नाही, ते भक्तांच्या आयुष्याचं संरक्षण कवच आहेत. त्यांचं नाव घेतलं की संकट मागे सरकतं आणि कृपा पुढे चालत येते. म्हणून आजपासून रोज फक्त पाच मिनिटं काढा, स्वामींचं नाव घ्या, मनानं घ्या आणि प्रेमानं घ्या. तुम्ही बघसाल, ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या सहज घडू लागतील. कारण स्वामी समर्थ म्हणजे शक्यतेचा देव. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे स्वामींचं वाक्य आहे आणि हे खरंच आहे. स्वामी ज्या अशक्य गोष्टी असतील ते स्वामी शक्य कसं करून दाखवतात. ते म्हणतात, माझ्या भक्ताला काहीही अशक्य नाही. म्हणून फक्त श्रद्धेने म्हणा श्री स्वामी समर्थ आणि अनुभव घ्या, स्वामी तुमच्या आयुष्यात उतरतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो.